नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्विक रिझनिंग अँड मॅथ या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंकगणितामधील काळ काम वेग मजूर या टॉपिकचे बेसिक माहिती आणि सोडवलेली उदाहरणं पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला काळ काम वेग मजुराचे सर्वच प्रश्नांची उत्तरं कमी वेळात कशी सोडवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक धोंडीराम इंगोले तुम्हा सर्वांचं माझ्या क्विक रिझनिंग अँड मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आजपासून आपण स्पर्धा परीक्षासाठी अंकगणित या विषयाचे आपण काय करणार आहोत, व्हिडिओ बनवणार आहोत, बरोबर. तर बघा, अंकगणितावरील व्हिडिओमधील हा पहिला व्हिडिओ मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा घटक आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा तुम्हाला घटक नक्कीच आवडेल आणि सर्वच स्पर्धा परीक्षामध्ये काळ काम वेग मजूर हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तर ह्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला खूप कमी वेळामध्ये सोडवण्याच्या ट्रिक्स पण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तुमचा काळ काम वेग मजुरावरील प्रश्न बिलकुल तुम्हाला 36 सेकंदाच्या आतमध्ये तुम्हाला दिलेली उदाहरणं नक्की सोडवता येतील. तर बघूया आपण आजचा या काळ काम वेग मजूर. तर आता तुम्हाला माहीत असेल की हा घटक जर आता पाहायचा असेल आपल्याला, तर तुम्हाला काही बेसिक गोष्टी माहीत असल्या पाहिजे, ते तुम्हाला मी 2 मिनिटात सांगतो आणि लागलीच आपण उदाहरणं सोडवायला सुरुवात करू. तर बघा मित्रांनो, कुठलंही काम करण्यासाठी लागणारे कुठलंही काम, डब्ल्यू म्हणजे काम असेल समजा, तर इथं बघा मी मजूर म्हणजे यम, कामाचे तास टी, दिवस डी आणि काम जे आहे डब्ल्यू. जर आता इथं दोन कंडिशनमध्ये माहिती तुम्हाला दिली जाते. पहिलं म्हणजे तुम्हाला पहिल्या गटामध्ये तर काळ काम वेग म्हणजेच मजूर, मजुरावरील प्रश्नावरील आपण आज पहिला टाईप लगेच बघून घेऊ. तर हा टाईप येण्यासाठी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट काय काय माहीत पाहिजे ते तुम्हाला मी आधी सांगतो. तर इथं बघा, तुम्हाला टाईप पहिल्यामध्ये दोन्ही गटातील काम समान असल्यास म्हणजे W1 बरोबर W2 असेल. आता हे काय आहे मी सगळं सांगतो. पहिल्यांदा बघा, जर मजूर यम असतील, कामाचे तास टी असतील आणि दिवस डी आणि काम काय असेल W1 असेल. उदाहरणार्थ आता समजा पहिल्या गटामध्ये आपण मजूर आहेत ना M1 घेणार, गट 1 म्हणलं की सगळं M1, मजूर किती घेणार M1, कामाचे तास रोज बघा M1 मजूर रोज T1 तास काम करून D1 दिवसामध्ये W1 हे काम पूर्ण करतात. ओके, तर आता हेच गट 2 मध्ये काय होईल सांगा, M2 मजूर रोज T2 तास काम करून D2 दिवसामध्ये W2 हे काम पूर्ण करतात. परंतु येथे लक्षात ठेवा, येथे काम काय आहे समान आहे, कारण दोन्ही गटातील काम समान आहे म्हणलेलं आहे. मग येथे W1 बरोबर आपल्याला W2 दिलेला आहे, तर मग मात्र तुम्हाला ते काम पूर्ण होण्यासाठी लागणारे दिवस जास्त लागणार आहेत. म्हणजे ह्या दिवसामध्ये कामाच्या तासामध्ये आणि मजुरांच्या संख्येमध्ये काय आहे, सगळ्यामध्ये व्यस्त चलन आहे आणि व्यस्त चलनामध्ये आपण काय करतो, गुणाकार सारखा घेतो, बरोबर. म्हणून मी इथं मजूर पहिल्या गटामधले मजूर M1 गुणिले पहिल्या गटातील काम T1 गुणिले दिवस D1, तर ह्या तिघांचा गुणाकार जो आहे तर हा सारखा घ्यावा लागेल आणि बरोबर इकडं M2 T2 आणि D2, म्हणजे पहिल्या गटातील माहितीचा गुणाकार बरोबर दुसऱ्या गटातील माहितीचा गुणाकार घ्यायचा. आणि W2 काम जे काही आहे ह्या तिघांच्याही समचलनामध्ये आहे. जास्त मजूर जास्त काम करतात, रोज जास्त तास काम केलं तर जास्तच काम होणार आहे आणि जास्त दिवस काम केल्यास काम जास्तच होणार आहे. म्हणजे ह्या तिघांच्याही हा काम जो आहे तो काय आहे, समचलनात आहे. आणि समचलनामध्ये दोन राशींचा भागाकार सारखा असतो, म्हणजे W1 इथं भागाकारात येईल आणि इकडला W2 यांच्या भागाकारात येईल. म्हणून एक सरळ समीकरण हे लक्षात ठेवा, पूर्ण हा टॉपिक आहे ना ह्याच्यावर डिपेंड आहे, म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवा. M1 T1 D1 छेदामध्ये W1 बरोबर M2 T2 D2 छेदामध्ये W2. पण मित्रांनो इथं W1 आणि W2 सारखं असल्यामुळं W1 आणि W2 cancel होईल, म्हणजे दोन्ही गटातील काम समान असताना हे समीकरण नीट लक्षात ठेवा. पहिल्या गटातील माहितीचा गुणाकार म्हणजेच M1 T1 D1 बरोबर M2 T2 D2. तर या पद्धतीनं ह्या सूत्रावर आधारित तुम्हाला कसलंही उदाहरण राहू द्या. मग आता तुम्हाला म्हणतात काही मजूर रोज काही तास काम करून एक काम D1 दिवसात पूर्ण करतात, तर M2 मजूर रोज T2 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? तुम्हाला कुठलाही इथं एक घटक जो दिला नाही तो तुम्हाला काढता येतो. ह्याच सूत्राला जर तास समान असतील तर मला हे सूत्र M1 D1 बरोबर M2 D2 घेता येते. दिवस सारखे असतील बरोबर किंवा मजूर सारखे असतील तर त्यावेळेला मजूर सारखे असल्यावर T1 D1 बरोबर मी T2 D2 असं, म्हणजे वेगवेगळे आपल्याला हे समीकरणाचा जो काही आहे ना उपयोग करता येतो. ओके, तर आपण यावर आधारित आणखीन एक दोन तीन उदाहरणं आपण पाहून घेऊ, म्हणजे ह्या सूत्राचा वापर कसा करायचा ते तुम्हाला मी सांगतो. ओके, तर बघूया आपण आजचा या पहिला टाईपचा पहिला प्रश्न. एक काम 10 मजूर रोज 6 तास काम करून 12 दिवसामध्ये पूर्ण करतात, तर तेच काम 20 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? तर सर्वप्रथम आपण इथं काय करावं लागेल की इथं आपल्याला काय काय माहिती दिलेली आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा इथे मला सांगा गट 1 मध्ये आणि गट 2 मध्ये मला काय काय माहिती दिली आहे. बघा मला मजूर कामाचे तास आणि दिवस डी. हां, गट 1 मध्ये मला मजूर किती दिले, 10 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 12 दिवसामध्ये पूर्ण करतात, तर M2 T2 D2 झालं मला. आता दोघांची किमती काय येतात बघा, इथं 20 मजूर रोज 9 तास काम करून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील असा हा आपला इथं प्रश्न आहे. तर आपण हे D2च ठेवूया, जे माहीत नाही ते तिथंच ठेवू किंवा तिथं तुम्ही x पण घेऊ शकतात. ओके, मला सांगा या उदाहरणामध्ये काम तेच आहे का बघा बरं, इथं काम दोन्ही गटातील काम समान आहे का भिन्न आहे बघा, तर इथं तेच काम आहे म्हणजे हे काम काय समान आहे, येथे काम समान आहे.
ह्याचा शोध अगोदर घ्या. येथे काम काय आहे, दोन्ही गटातील काम समान आहे. मग समान असल्यानंतर मी सरळ सरळ काय करेल माहिती आहे का, ॲक्च्युली हा चार्टसुद्धा तुम्हाला करायची गरज पडणार नाही, तुम्ही डायरेक्ट हो का इथून घेऊ शकता. तुम्ही बघा पहिल्या गटातील माहितीचा गुणाकार बरोबर M1 T1 D1 बरोबर M2 T2 D2. मग झालं M1 10 मजूर आहेत, इथं बघा किंवा इथं बघा प्रश्नावरून घेऊ आपण डायरेक्ट. 10 गुणिले तास बघा किती आहेत, 6 गुणिले दिवस किती आहेत सांगा 12 बरोबर. दुसऱ्यामध्ये मजूर 20 आहेत, कामाचे तास 9 आहेत आणि दिवस माहीत नाही, D2 तसंच ठेवा. झालं D2 बरोबर मला काय करावं लागेल, ह्या दोघांना इकडं भागाकारात घ्या, 10 गुणिले 6 गुणिले 12 छेदामध्ये 20 गुणिले 9. तर ह्याच्यात काटछाट करा, 10 1 10, 10 2 20, बे 1 बे, बे त्रिक 6, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 चौक 12, म्हणून 4 बरोबर D2. म्हणून ते काम पूर्ण करण्यासाठी एकूण आपल्याला 4 दिवस लागतील. एकदम सिंपल आहे. मी म्हणतो हा चार्ट पण करण्यात वेळ घालू नका, कारण हे चार्ट जरी नाही केला तुम्ही तरी तुम्हाला हे येऊ शकतं, कारण डायरेक्ट तुम्ही इथं काम समान आहे दोन्ही गटातील की भिन्न आहे एवढं बघा. आपण या हा दुसरा आहे. तर बघा एक काम 7 मजूर रोज 4 तास काम करून 30 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 6 मजूर 5 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील. येथे बघा काम तेच आहे, काम समान आहे, म्हणून दोन्ही गटातील काम समान असलं की आपण काय करतो M1 T1 D1 बरोबर M2 T2 D2. मला सांगा येथे काम किती आहेत, पहिल्या गटामध्ये 7 मजूर आहेत, रोज 4 तास काम करालेत आणि ते काम 30 दिवसात पूर्ण करतात, तर 6 मजूर रोज 5 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील, तर इथं दिवस D2 दुसऱ्या गटातला आहे म्हणून D2 दिवस आपल्याला D2च ठेवा. म्हणून झालं किमती ठेवून द्या. M1 7 गुणिले 4 गुणिले 30 बरोबर 6 गुणिले 5 गुणिले D2, 6 गुणिले 5 गुणिले D2. मग इथं मला D2 जर शोधायचा असेल, D2 बरोबर हे दोघं इकडं भागाकारात 6 गुणिले 4 गुणिले 30 छेद 6 गुणिले 5. बघा 5 1 5, 5 6 30, 6 1 6, 6 1 6, 7 चौक 28 बरोबर D2. म्हणून ते काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एकूण 28 दिवस लागतील. अतिशय सोपं हा टाईप आहे, हा टॉपिक अतिशय सोपा आहे आणि प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न इथं विचारतात. आपण बघूया, आपण पुढचं उदाहरण पाहू. तर काळ काम वेग मजुरावरील प्रश्नामधील आपण या घटकातील दुसरा टाईप बघणार आहोत. तर ह्या दुसऱ्या टाईपमध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, दोन्ही गटातील काम भिन्न असल्यास म्हणजेच W1 is not equals to W2, त्यावेळेस आपण सूत्र कसं तयार करायचं ते मी तुम्हाला सांगतो. जर पहिल्या गटातील मजूर M1, पहिल्या गटातील तास T1, दिवस D1 आणि काम W1 असेल आणि इकडं गट दुसऱ्यामध्ये M2 मजूर T2 तास काम करून D2 दिवसामध्ये W2 एवढं काम पूर्ण करतात. म्हणजे काम W1 आणि W2 आता किमती समान नाही आहेत, म्हणजे येथे काम भिन्न आहे. येथे काय हो, काम भिन्न आहे. मग काम जर भिन्न असेल मित्रांनो तर बघा काय होतं, तर इथं लक्षात ठेवा, तुम्हाला माहीतच आहे M1 T1 D1 ह्या तिघांचा गुणाकार बरोबर M2 T2 D2, हे काम समान असताना होतं आणि W1 आणि W2 इथं दोघांच्या भागाकारात असतं माहिती आहे. परंतु हे आता एक कट होत नाही, दोघांच्या किमती भिन्न आहेत, म्हणून आपण काय करू, ह्या W2ला इकडे घेऊ आणि W1ला इकडे घेऊ. म्हणून ह्यालाच आपण काय म्हणतो M1 T1 D1 W2, हा इकडं तिरकस गुणाकार केल्यावर W2 इकडं आला बरोबर M2 T2 D2 आणि W1. म्हणजे ह्यालाच म्हणायचं आपण पहिल्या गटातील काम जे काही आहे, पहिल्या गटातलं काम दुसऱ्या गटाच्या इथं गुणाकारात आहे आणि दुसऱ्या गटातलं काम W2 पहिल्या गटाच्या गुणाकारात आहे. म्हणून ह्या काम भिन्न असताना या सूत्राचा वापर आपल्याला इथं करावा लागणार आहे. ओके, तर बघू आपण यावरच्या आधारित काही प्रश्न. तर दुसऱ्या टाईपचा आपण हा पहिला प्रश्न या ठिकाणी बघूया. प्रश्न काय बघा, 45 मजूर रोज 6 तास काम करून 15 दिवसामध्ये 25 टेबल तयार करतात, तर 30 मजूर रोज 9 तास काम करून 20 टेबल किती दिवसात तयार करतील, असा आपला प्रश्न आहे. इथं काम भिन्न आहे बघा, कसं शोधायचं हे. इथं पहिल्या गटामध्ये काम जे आहे ना 25 टेबल तयार करण्याचं आहे आणि दुसऱ्या गटामध्ये जे काम आहे ना 20 टेबल तयार करण्याचं आहे. याचा अर्थ या दोन्ही गटातलं काम समान नाहीये, ह्या दोन्ही गटातील काम काय आहे, भिन्न आहे. मग काम जर भिन्न असेल तर मग काय करणार आपण बघू आपण. तर येथे मला सांगा, आपल्याला मजूर किती दिलेत, कामाचे तास किती दिलेत, दिवस किती दिलेत आणि आपल्याला काम काय दिले ते आपण या ठिकाणी काढून घेऊ. गट 1 मध्ये काय आणि गट 2 मध्ये काय. मजूर, चला पहिल्या ह्याच्यामध्ये मजूर 45 मजूर रोज 6 तास काम करून 15 दिवसामध्ये 25 टेबल तयार करतात, तर 30 मजूर रोज 9 तास काम करून 20 टेबल तयार करायचे. 20 टेबल किती दिवसात, तर मला D2 ची किंमत काढायची आहे, मग D2 लिहिलं ते, ठीक आहे. मग आता मला सांगा, ह्या चार्टमध्ये काम भिन्न असल्यानंतर आपल्याला काय करायचं असं माहिती आहे का, सरळ सरळ हे 45 गुणिले 6 गुणिले 15 गुणिले 25 नाही, तर हे इकडं 20 घ्यायचं आणि 30 गुणिले 9 गुणिले D2 गुणिले हो का हे 25 घ्यायचं. म्हणजेच येथे काम भिन्न आहे. बघा खरं उत्तर इथं सुरू झालं, येथे काम दोन्ही गटातील काम भिन्न आहे, काम भिन्न आहे म्हणून M1 T1 D1 W2 बरोबर M2 T2 D2 W1. चला घ्या मग गुणाकारात, म्हणून हा 45 गुणिले 6 गुणिले 15 गुणिले 20, बघा हे 20 इकडलं घेतलं हे नाही, आणि इकडं 30 गुणिले 9 गुणिले D2 गुणिले हे का हे 25 झालं. काटछाट करा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. D2 बरोबर हे दोघं सगळे इकडं गुणाकार भागाकार किंवा इथलं इथं केलं तरी चालतंय. 10 त्रिक 30, 10 दोन्ही 20, 3 1 3, 3 5 15, 5 1 5, 5 5 25, हां 9 1 9, 9 5 45, हे 5, हे का हे 5 कॅन्सल, इकडं काहीच राहिलं नाही, इकडं काय राहिलं 6 आणि 2, 6 दोन्ही किती येणार आहे 12, D2 बरोबर 12. म्हणून तुम्हाला मित्रांनो हे का म्हणजे 20 टेबल तयार करण्यासाठी तेवढ्या मजुरांना 20 दिवस लागतील. तर 20 दिवस हे आपल्या या ठिकाणी उत्तर. अतिशय सोपे उदाहरण आहे हे, तुम्ही उगाच या उदाहरणाचा बाऊ केलेला आहे. याहीपेक्षा अजून पटकन मी म्हणतो हा चार्ट वगैरे करत बसण्याची आवश्यकता नाही, डायरेक्ट तुम्ही हे घेऊन टाकायचं, हे आकडेच हो डायरेक्ट. मला जर हा प्रश्न सोडवायला लावला असा तर डायरेक्ट बघा मी काम भिन्न नाही दिसू लागले मला, 45 गुणिले 6 गुणिले हो का हे 15 गुणिले 25 नाही, हे 20 टेबल इकडं घेणार आणि इकडं 30 गुणिले 9 गुणिले 30 गुणिले 9 गुणिले किती घेणार आहे 25 टेबल आणि D2 घेणार. झालं, D2 काढायचे मला, 10 त्रिक 30, 10 दोन्ही 20, 3 1 3, 3 5 15, 5 1 5, 5 5 25, 9 5 45 आणि काही 45 कॅन्सल, 6 दोन्ही 12, D2 बरोबर 12 दिवस. पटकन उत्तर सांगायचे, कशाला 36 सेकंद तर लागणार आहेत मला सांगा तुम्ही. अतिशय सोपं आहे. आपण अजून एक उदाहरण या ठिकाणी बघूया. तर आपण हे दुसरं उदाहरण या ठिकाणी पाहूया. 6 मजूर रोज 9 तास काम करून 30 दिवसात 30 टीव्ही तयार करतात, तर किती मजूर रोज 8 तास काम करून 300 टीव्ही 25 दिवसात तयार करतील? बरोबर. मला इथं काय काय दिले ते ह्या चार्टमध्ये भरून घेऊ. पहिल्या गटामध्ये, गट पहिल्यामध्ये मला 6 मजूर आहेत, रोज 9 तास काम करत आहेत, 30 दिवसामध्ये टीव्ही तयार करण्याचं काम आहे. इथं 30 टीव्ही तयार करायचं आणि इथं 25 टीव्ही, आपलं इथं 300 टीव्ही तयार करायचं काम आहे. तर इथं 30 टीव्ही का तयार करण्याचं काम आहे. तर दुसऱ्या गटामध्ये बघा, तर किती मजूर, मजूर माहीत नाहीत, मजूर दुसऱ्या गटातले म्हणून M2, मला तास दिलेले आहेत 8, 300 किती दिवसामध्ये, 25 दिवसामध्ये किती टीव्ही तयार करायचे, तर 300 टीव्ही तयार करायचे. तर लक्षात ठेवा, इथं पहिल्या गटामध्ये काम 30 टीव्ही तयार करण्याचं काम आहे आणि दुसऱ्या गटामध्ये काम 300 टीव्ही तयार करण्याचं आहे. म्हणजे येथे काम भिन्न आहे आणि काम भिन्न असल्यावर पहिल्या गटातलं काम जे आहे ना दुसऱ्या गटामध्ये इथं घेतो आणि दुसऱ्या गटातलं W2 इकडे गुणाकारात घेतो. किमती ठेवून द्या, उत्तर तुम्हाला मिळून जाईल. म्हणून चला M1 बघा, गुणाकार करत असताना इथं लक्षात ठेवा, 6 गुणिले 9 गुणिले 30 गुणिले 30 नाही तर हे 300 आणि M2 गुणिले 8 गुणिले 25 गुणिले इकडं 30 घ्यायचं आहे. बघा घ्या मग काय उत्तर आहे ते बघू आपण. हां, 6 गुणिले 9 गुणिले 30 गुणिले 6 9 30 आणि हो काय हे 300 बरोबर. हां, इथं M2 गुणिले 8 गुणिले 25 आणि गुणिले हे 30, काटछाट करा, 30 1 30, हो काय 30 1 30 गेलं, 25 1 25, तर 25 1 25, 25 दोन्ही 50, 12 आलं तिथं, 8 राहिले इथं, 4 दोन्ही 8, 4 त्रिकम 12, बे एक बे, बे त्रिक 6, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, 81 बरोबर M2. गुणाकार करा, 3 गुणिले 9 27, 9 त्रिक 27 आणि काही 3, 27 त्रिक 81 M2. म्हणजे ते काम पूर्ण करण्यासाठी आपल्याला M2 म्हणजे मजूर जे काही आहेत, मजूर टोटल 81 मजूर इथं लागणार आहेत. आलं लक्षामध्ये? मजूर किती लागतील? 81. तर या पद्धतीनं तुम्ही सोडवा, अतिशय सोपे हे उदाहरण आहेत. आपण बघू पुढचा. तर PSI pre 2013 मध्ये आलेला आपण याच टॉपिकचा अजून एक उदाहरण या ठिकाणी बघूया. तर येथे बघा, 16 कामगार 100 साड्या विणायला, 16 कामगारांना 100 साड्या विणायला 21 दिवस लागतात, तर 200 साड्या 12 दिवसात विणायला किती कामगार लागतील? तर येथे जर बघितलं तर मला मजूर दिले आहेत बघा, त्याच्यानंतर कामाचे तास समान पकडायचं, तास आले नाही तिथं दिवस दिलेले आहेत आणि साड्या विणायचं काम आहे, बरोबर. मजूर 16 कामगारांना 100 साड्या विणायला बरोबर 21 दिवस लागतात. ओके, तर 200 साड्या विणायला, 200 साड्या विणण्याचं काम 12 दिवसात करायचं असेल तर मजूर M2 किती लागतील असा इथं आपल्याला दिलेली माहिती आहे. म्हणजे बघा, ही गट 1 आहे आणि हा गट 2 आहे. ओके, तर आता इथं जर बघितलं कामाचे तास नाही दिले तर पण इथं काम जे आहे इथं साड्या विणण्याचं काम आहे, साड्या विणण्याचं काम आहे, काम भिन्न आहे. मग हे आधी कॅच करा की बाबा येथे काम भिन्न आहे. मग काम जर भिन्न असेल तर मी काय करणार सांगा, M1 T1 D1 W2 बरोबर M2 T2 D2 W1. तर आता इथं T1 आणि T2 नाही म्हणजे इथं सारखं आहे समजा. चला मजूर टाका पहिल्यातले 16, 16 गुणिले दिवस 21 गुणिले 200 घ्यायचं, M2 गुणिले 12 गुणिले काय 100 घ्यायचं. बघा 16 गुणिले 21 गुणिले 200 बरोबर M2 गुणिले 12 गुणिले 100, काटछाट करा, 100 एक 100, 100 दोन्ही 200, बे एक बे, बे सख्ख 12, 3 दोन्ही 6, 3 सत्त 21, बे एक बे, बे आठी 16, 7 आठी 56, 8 गुणिले 7 बरोबर M2, म्हणजे M2 बरोबर 7 आठी 56. म्हणजे आपल्याला हे काम पूर्ण करण्यासाठी टोटल 56 मजूर लागतील. म्हणजे माझं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. तर या पद्धतीनं उदाहरणं जर व्यवस्थित जर आपल्या या फॉर्मॅटमध्ये जर बसवलात तर तुमचं उदाहरण सोडवायला 36 सेकंद सुद्धा लागणार नाहीत. ओके, आपण बघू पुढचा टाईप, पुढचे प्रश्न. काम वेग मजूर या टॉपिकमधला हा तिसरा टाईप आणि चौथा टाईप, हे 3 आणि 4 हे दोन आणखीन टाईप येण्यासाठी तुम्हाला काय काय माहीत पाहिजे बघा. अतिशय सोपं आहे, तुम्ही उगाच या टॉपिकचा बहु केलात माहिती आहे का, खूप सोपं आहे. बघा, एक व्यक्ती एक काम एक्स दिवसात पूर्ण करत असेल तर त्याचं एका दिवसाचं काम कसं घेणार आपण, 1/x घेणार, बरोबर आहे. उदाहरणार्थ मी एक खड्डा खोदतोय किंवा भिंत खणण्याचं, भिंत बांधण्याचं काम आहे, खड्डा खोदण्याचं काम आहे, एक व्यक्ती 10 दिवसामध्ये एक खड्डा खोदते समजा, ठीक आहे, तर त्याने एका दिवसात किती खड्डा खोदला? 1/10 खड्डा खोदला ऑब्व्हियसली, बरोबर. या पद्धतीने हे घ्यावं लागतं. मग मला सांगा, तर आता आपल्याला तिसरा टाईप जो आहे ना, तर तो अ आणि ब दोघं मिळून जर काम करत असतील याच्या संदर्भात आहे. आणि तिसरा आणि चौथा जो टाईप आहे, तर चौथा टाईप तो जर अ ब आणि क तिघं मिळून काम करत असतील, तर एक वाक्य सरळ ध्यानात ठेवा, जर अ आणि ब दोघं मिळून एक काम यक्स दिवसात पूर्ण करत असतील तर त्यांचं एका दिवसाच्या कामाची बेरीज बरोबर त्या दोघांनी मिळून केलेलं एका दिवसाचं काम, म्हणजेच 1 छेद अ अधिक 1 छेद ब बरोबर 1 छेद एक्स. बरेच जण ह्याला सूत्रपाठ करायला लावतात तुम्हाला, बरेच जण लसावी काढून काढायला लावतात, पण तसं करण्याची काहीच आवश्यकता नाही. आलं लक्षात? इथं अ ची किंमत ठेवून द्या, इथं ब ची ठेवून द्या, दोघं मिळून किती दिवसात करतात येतात. किंवा दोघं मिळून जर 8 दिवसात पूर्ण करतात, एकटा ब 10 दिवसात, तर अ किती दिवसात? 1 छेद ब ला तिकडे नेऊन मायनस करा, उत्तर तुम्हाला मिळून जात आहे. ओके. आणि तिघं मिळून जर असतील, अ ब क तिघं मिळून एक काम यक्स दिवसात पूर्ण करत असतील, तर तिघांच्या एका दिवसाच्या कामाची बेरीज म्हणजेच तिघांनी एका दिवसात केलेलं काम, म्हणून 1 छेद अ अधिक 1 छेद ब अधिक 1 छेद क बरोबर 1 छेद एक्स. हे दोन समीकरणं लक्षात ठेवा आणि उदाहरणं पटापट सोडवा. कसं सोडवायचं आपण लागलीच या तिसऱ्या टाईपचा उदाहरण या ठिकाणी पाहूया. ओके, तर टाईप तिसऱ्यामधला आपण पहिला प्रश्न बघू. हा प्रश्न नाशिक तलाठी 2016 मध्ये विचारलेला आहे. बघा, एक माणूस एक काम 6 दिवसात पूर्ण करतो, त्याचा मुलगा तेच काम 18 दिवसात पूर्ण करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? दोघं आले की आपलं समीकरण माहीतच आहे. मला सांगा, येथे दोघे जण आहेत, दोघे आहेत, बरोबर. म्हणून मी काय करेल, 1 छेद अ अधिक 1 छेद ब बरोबर 1 छेद एक्स. दोघांना मिळून ते काम करण्यासाठी एक्स दिवस लागणार आहेत. किमती ठेवून द्या. तो माणूस 6 दिवसात पूर्ण करतोय, 1 छेद 6 अधिक ब च किती रे, त्याचा मुलगा 18 दिवसात पूर्ण करतोय, 1 छेद 18 बरोबर 1 छेद एक्स. दोघांचा छेदाचा लसावी काढा, छेदाचा लसावी 18 है ना, किंवा तिरकस गुणाकार केला तरी चालतो. छेदाचा लसावी 18 येते, 18 1 18 आणि 6 त्रिक 18. तर 6ला किती गुणल्यावर 18 होते, 3 न गुणिले 3 गुणिले 3, मग काय येईल सांगा वर, 4 छेद 18, 3 1 3 आणि 6 त्रिक 18 अधिक 1 छेद 18 बरोबर 1 छेद एक्स, म्हणजेच 4 छेद 18 बरोबर 1 छेद एक्स. म्हणून आपल्याला एक्स बरोबर 18 छेद 4, एक्स इकडं वर येईल, 18 तिकडं जाईल, म्हणजेच 4 चौक 16, उरला 1, उरले 2, पॉईंट द्या 20, 4 पंचे 20, 4.5 दिवस. म्हणून दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, 4.5 दिवसामध्ये. पर्याय क्रमांक 1 4.5 दिवसामध्ये पूर्ण करतील. अलग लक्षामध्ये. आपण अजून एक उदाहरण बघूया. तर बघू आपण या तिसऱ्या टाईपचा दुसरा प्रश्न.
प्रश्न दुसरा, अ एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, ब तेच काम एकटा 30 दिवसात पूर्ण करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? मग आता इथं बघा दोघ जण आहेत म्हणून 1 छेद अ अधिक 1 छेद ब बरोबर 1 छेद एक्स, दोघं मिळून एक्स दिवसात काम करतात म्हणायचं पूर्ण. मग मला सांगा 1 छेद 20 अधिक 1 छेद 30 बरोबर ना, बरोबर 1 छेद एक्स. दोघांचाही छेदाचा लसावी बघा, छेदाचा लसावी आपल्याला छेदाचा लसावी काय काढावा लागेल बघा, मोठ्या संख्येचा पाडा म्हणायचा, 30 दोन्ही 30 एक 30, 20च्या पाड्यात नाही, 30 दोन्ही 60, 20च्या पाड्यात आहे, 20 त्रिक 60, दोघांचा छेदा म्हणजे छेद जो आहे ना 60 बनवा, 20ला किती न गुणावं लागेल 3 न, 20 त्रिक 60 म्हणून अंशा छेदाला 3 न गुणा, इथं 30ला 2 न गुणिले 2 गुणिले 2 करा, 3 छेद 60 अधिक 2 छेद 60 बरोबर 1 छेद एक्स, 5 छेद 60 होत आहे, छेद सामान्य अंशांची बेरीज 5, छेदामध्ये 1 छेद एक्स, 5 एक 5, 5 12, हे 5 एक 5, 5 एक 5, 5 2 10, 1 छेद 12 बरोबर एक्स, म्हणून मित्रांनो एक्स बरोबर 12, म्हणून दोघं मिळून ते काम आहे ना 12 दिवसामध्ये पूर्ण करतील. किती दिवसात पूर्ण करतील ते दोघं मिळून ते काम 12 दिवसामध्ये पूर्ण करतील. आता दोघं मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करत असतील, अ एकटा 20 दिवसात, तर एकट्या ब ला ते काम किती दिवस करावं लागतील, हे आपण ह्या उदाहरणाला पलटी मारू. बघा, अ एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, अ आणि ब दोघे मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करतात, तर एकटा ब ते काम किती दिवसात पूर्ण करेल? आता आपल्याला ब चं काम किती दिवसात एकटा करतोय ते आपल्याला माहित नाही, पण इथं लक्षात ठेवा दोघे जण आहेत. पुन्हा एकदा 1 छेद अ अधिक 1 छेद ब बरोबर 1 छेद एक्स घ्या. ओके, मग आता मला सांगा अ एकटा 20 दिवसात म्हणून 1 छेद 20 अधिक ब माहित नाही, मग ब ला तसंच ठेवा 1 छेद ब बरोबर दोघं मिळून किती दिवसात पूर्ण करायले 12 दिवसामध्ये 1 छेद 12. मग आता मला 1 छेद ब ची किंमत करण्यासाठी ह्या 1 छेद 12ला तिकडं न्या, 1 छेद ब बरोबर 1 छेद 12 वजा 1 छेद 20 बरोबर. दोघांचा छेद समान झाल्याशिवाय आपल्याला वजाबाकी करता येत नाही, मग तिरकस गुणाकार करून सुद्धा करतात, पण माझं म्हणणं दोघं आहेत म्हणून तिरकस गुणाकार करताल, परंतु तीन तीन जर छेद आले मग त्यावेळेस काय तिरकस गुणाकार करणार का नाही, म्हणून छेदाचा लसावी काढायला शिका तुम्ही. छेदाचा लसावी कसा काढणार बघा, छेदाचा लसावी मोठ्या संख्येचा पाडा म्हणायचा, मोठी संख्या छेद कोणता आहे 12 आहे का 20 आहे, मोठा 20, 20चा पाडा म्हणा, 20 एक 20, 12च्या पाड्यात आहे का नाही, 12च्या पाड्यातलं आलं की थांबायचं, 20 दोन्ही 40, 12च्या पाड्यात नाही, 20 त्रिक 60, हो 12 पंचे 60, म्हणून माझा या दोघांचा लसावी किती आलेला आहे 60. मग 60 करा, 12ला किती न गुणल्यावर 60 होईल 5 न 12 पंचे 60 आणि 20ला 3 न गुणल्यावर 60 येतो म्हणून गुणिले 20, म्हणून 1 छेद ब बरोबर 5 छेद 60 वजा 3 छेद 60, दोघांचा छेद सारखा, मग अंशांची वजाबाकी 1 छेद ब बरोबर मला 5 मधून 3 गेले 2, 2 छेद 60 म्हणजेच 1 छेद 30, 1 छेद ब बरोबर 1 छेद 30. म्हणून मित्रांनो ब एकटा ते काम फक्त 30 दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. फक्त नाही, जास्त झाले, पण एकटा ब म्हणजे बघा, मग आपण काढलं होतं की ब 30 दिवसात, अ 20 दिवसात, तर दोघं मिळून 12 दिवसात आलं होतं. आता दोघं मिळून 12 दिवसात, एकटा अ 20 दिवसात म्हणल्यावर ब निश्चितच 30 यायला पाहिजे. हे ना सरळ ह्या एका सूत्रामध्ये जर ह्याला व्यवस्थित ठेवलं ना, मी म्हणतो ना असे चुटकी वाजेपर्यंत तुम्हाला प्रश्न यायला पाहिजेत. इतके दिवस मी नव्हतो ना, आता मी आलोय, काळजी करू नका. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पुढचा टाईप अजून इंटरेस्टिंग आहे. Okay, let's go. तर नाशिक तलाठी 2016 मध्ये विचारला आपण अजून एक प्रश्न बघू. मागाच्या टाईपचा एक प्रश्न आणि या टाईपचा एक, दोन प्रश्न एका खाली एक तुम्हाला हे आलेले दिसून येतील. पेपर काढून बघा. बघा, तर इथं एक व्यक्ती एक काम अ ए 20 दिवसात, बी 12 दिवसात आणि सी 15 दिवसात स्वतंत्रपणे पूर्ण करतात, तर तिघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? 3, 4, 5, 6 दिवसात. 3 जण आहेत म्हणून तिघांसाठी 1 छेद अ अधिक 1 छेद ब अधिक 1 छेद क बरोबर 1 छेद एक्स घ्या. म्हणून चला ठेवून द्या किमती. 1 छेद 20 अधिक 1 छेद 12 अधिक 1 छेद 15 बरोबर 1 छेद एक्स. सगळ्यांचा छेद सारखा करा. आता बऱ्याच जणांना छेद तिरकस गुणाकार करायची सवय होती तुम्हाला, पण तिरकस गुणाकार करायची सवय चुकीचीच आहे मी तर म्हणतो. का छेदाचा लसावी काढा ना सरळ. मोठ्या संख्येचा पाडा म्हणायचा, सगळ्यात मोठं 20 आहे. 20च्या पाड्यातली, 12च्या पाड्यातली आणि 15च्या पाड्यातली संख्या आली तिघाची की छेद आला. 20चा पाडा म्हणा, 20 एक 20, 12च्या अन्वये नाही, 15च्या नाही, 20 दोन्ही 40, दोघाच्याही नाही, 20 त्रिक 60, 60 बघा बरं, 12 पंचे 60, 15 चौक 60, सगळ्यांच्या पाड्यात 60 आहे म्हणून आपण सगळ्यांचा छेद जो आहे ना 60 घेऊया. 60 करा बरं 7, 20ला किती गुणल्यावर 60 ते 20 चौक 60, सॉरी 20 त्रिक 60, 12 पंचे 60 आणि 15 चौक 60. मग बघा 3 छेद 60 अधिक 5 छेद 60 अधिक 4 छेद 60 बरोबर 1 छेद 1. सगळ्यांचा छेद किती आहे? 60 एकच. 3 आणि 5 8, 8 आणि 4 12, 12 छेद 60 बरोबर 1 छेद एक्स, म्हणजे एक्स बरोबर काय तर बघा 12 1 12, 12 पंचे 60. मित्रांनो एक्स बरोबर 5 दिवस, म्हणून तिघं मिळून ते काम जे आहे तर ते फक्त 5 दिवसामध्ये पूर्ण करतील. ह्या उदाहरण आपण पलटी मारून बघू. तिघापैकी एकाचं काम दिलं नाही, तिघं मिळून 5 दिवसात करतात, तर एकटा क किती दिवसात पूर्ण करेल हे आपण या ठिकाणी लगेच बघू. तर बघूया आपण या चौथ्या टाईपचा आपण दुसरा हा प्रश्न. ह्याला आपण पलटी मारतोय, मगाचंच उदाहरण आहे, ह्याच्यामध्ये क चं काम आपल्याला काढायचं आहे. बघा प्रश्न काय आहे, एक काम ए 20 दिवसात, बी 12 दिवसात आणि ए बी सी तिघं मिळून ते काम 5 दिवसात पूर्ण करतात, तर ते काम एकटा क किती दिवसात पूर्ण करेल? तिघ जण आहेत, मग 1 छेद अ अधिक 1 छेद ब अधिक 1 छेद क बरोबर 1 छेद एक्स. चला ठेवून द्या किमती. मला सांगा अ ची किंमत 20 आहे, 1 छेद 20 अधिक ब ची किती आहे 12, 1 छेद 12, क ची माहित नाही, क तसंच ठेवा आणि एक्स ची किंमत आता माहिती आहे, तिघं मिळून ते काम 5 दिवसात पूर्ण करतात, 1 छेद 5, that's it. 1 छेद क बरोबर हां काय होते बघा, 1 छेद क बरोबर 1 छेद 5, हा अधिक इकडे जाऊन वजा 1 छेद 20, हा अधिक 1 छेद 12 वजा 1 छेद 12. सगळ्यांचा छेद सारखा झाल्याशिवाय आपल्याला छेद समान करत म्हणजे छेद समान केल्याशिवाय वजाबाकी करता येणार नाही. छेद आपल्याला किती करावा लागेल बघा सगळ्यांचा, तर इथं 60च करावं लागतंय. 12 पंचे 60, 20 त्रिक 60, पण तर इथं सगळ्यांचा छेद जो आहे ना तो आपल्याला 60च करावा लागेल. ओके, तर बघा मी या 5ला कितीनं गुणावं लागेल 60 होण्यासाठी 12नं गुणिले 12, 20ला 3नं आणि 12ला 5नं करा. 1 छेद क बरोबर 12 छेद 60 वजा 3 छेद 60 वजा 5 छेद 60. सगळ्यांचा छेद 60 झालेला आहे. 1 छेद क बरोबर 12, हे वजा 3 वजा 5 वजा 8, 8 गेले 4 छेद हे 60 राहतं, म्हणजे 4 1 4, 4 1 4 आणि 4 15 म्हणजे 4 पंचे 20. म्हणून क बरोबर आपल्याला 15 दिवस. क बरोबर किती येणार आहे आपल्याला 15 दिवस. म्हणून एकटा क ते काम 15 दिवसात पूर्ण करणार आहे. काहीच अवघड नाहीये. मी चारही टाईपचे 1 2 1 2 उदाहरणं सांगितलेले आहेत. या व्यतिरिक्त अजूनही काही उदाहरणं आहेत, आलं लक्षात, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की बघूया. बरोबर, हा बेसिक हा भाग 1 आहे. भाग 2 तुम्ही विसरू नका. त्याच्यामध्ये अ एक काम 2 दिवस केला आणि काम सोडून गेला, राहिलेल्या कामातलं ब न अर्ध काम केलं, मग उरलेलं जे काम आहे एकट्या क किती दिवसात पूर्ण करेल, असे उदाहरणं. पुन्हा 3 पुरुष 2 स्त्रिया मिळून वगैरे असे जे उदाहरणं आहेत तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ओके, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माझं हे टीचिंग तुम्हाला आवडत असेल तर माझं चॅनेल सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लक्षात ठेवा, जिथं जिथं गरजवंत स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचण्यासाठी त्यांना शेअर करा. तुमच्या प्रत्येक व्हॉट्सअप, फेसबुक सगळीकडं तुम्हाला जिकडं होईल तिकडं तुम्ही हा माझा व्हिडिओ शेअर करा. नक्कीच तुम्हाला मी पूर्ण अंकगणित ह्या उन्हाळ्यामध्ये आपण ह्या 1.5 महिन्यामध्ये ना अंकगणिताचे मी सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकणार आहे. तर तुम्ही आत्ताच सबस्क्रिप्शन करून ठेवा.